ब्रुनो, ब्रुनो, काय चाललंय नक्की? हा कुठला खेळ म्हणायचा? बुना, काय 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 नक्की? हे येडं पोरग बघा, येडा पोराचा वेडा खेळ. आता एक जाणार आहे खाली. गाडी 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 गाडी. हा ए बुना, ब्रुनो, असं गेल्या जन्मी घोडा होतास का काय? हा ब्रुणा, ब्रुनो, आता आता काठी काठी घ्यायची ना पाहिजे तुला, ती खेळायची नाही तुझी. दे इथे मम्माला. ब्रुनो, दे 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 लवकर दे मम्माकडं. असं असं करणार आहे. हा, दे मला, दे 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 गो दे दे दे. वॉकला जायचं ना आपल्याला. दे, सोड लवकर. सोडायला झालाय, दे लवकर. ऐ ड्रॉप. जा तुझी गाडी गाडी खेळ ब्रुनो. जर एक गाडी हे घे, जा गाडी गाडी. Go take it, take. जा बुना, go take it, take, go take take. गाडी गाडी जा, गाडी गाडी खेळ. ते घेऊन ये, बाऊल घेऊन ये इथं. करा डुश करा. बुम्मा, कोण आहे बाहेर? कोण नाही आहे बाहेर, बाहेर नाही जायचं. जा. मस्का पॉलिश नाही पाहिजे, मस्का पॉलिश नाही पाहिजे, मस्का पॉलिश, मस्का पॉलिश करतो. हं, खेळा गाडी गाडी खेळा. नाही गाडी गाडी खेळायची, बस झालं, थकला. चुवा कुठे आहे बघ जा. चुवा चुवा कुठे? चुवा कुठे? चुवा, अच्छा चुवा तिकडे आहे. शोधा त्याला, शोध. भेटला? स्पीक कर त्याला, ओरड. स्पेक बुमा, स्पीक. ब्रुनो, काय झालं? थकला? थकला ब्रुनो? ब्रुनो थकला, बुना थकला.